सर्व ताई आणि बंधूंना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर मी sarita waghmare पुन्हा एकदा स्वागत करते. जिल्ह्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांची भरती प्रक्रिया अर्धवटच. तर ही भरती प्रक्रिया का बरं अर्धवटच राहिली? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांसाठी ज्या रिक्त जागा निघालेल्या होत्या त्या पदांसाठी अनेक लाखो फॉर्म भरले गेले, परंतु फॉर्म भरल्यानंतर ही प्रक्रिया order देण्यापर्यंत पोहोचलीच नाही. का बरं ही प्रक्रिया अर्धवटच राहिली हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या ताईंनी या पदांसाठी फॉर्म भरलेला होता आणि त्यांना order मिळालेली नाही त्या ताईंनी ही माहिती नक्की जाणून घ्या, का बरं तुम्हाला order अजूनपर्यंत मिळालेली नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जिल्ह्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांवर निवड तर झाली, पण काही उमेदवारांनी आक्षेप घेतल्यामुळे भरतीची प्रक्रिया अर्धवटच राहिलेली आहे. निवडीनंतर सुद्धा या सेविकांना कामावर घेता आलेलं नाही. आक्षेप घेणाऱ्या उमेदवारांची चौकशी आता जिल्हास्तरावर होणार असून त्यानंतरच या भरतीला अंतिम मंजुरी मिळणार आहे. जिल्ह्यातल्या एकूण 252 सेविका व मदतनीसांना नियुक्तीचे आदेश दिले गेलेले आहेत. अमरावती जिल्ह्यात एकूण 2592 अंगणवाडी केंद्र आहेत. त्यात 2478 सेविका आणि 2409 मदतनीस सध्या काम करतायत. पण अजूनही 114 सेविका आणि 183 मदतनीस पदं रिकामी आहे. ही रिक्त पदं भरायची म्हणून शासनाकडून मंजुरी मिळाल्यानंतर मागच्या महिन्यात महिला व बालविकास विभागानं प्रकल्प पातळीवर भरती प्रक्रिया सुरू केलेली होती. या प्रक्रियेमध्ये 297 जागांसाठी उमेदवारांची निवड झाली, पण यामधील सेविका पदांच्या 22 आणि मदतनीस पदांच्या 23 जागेवर आक्षेप घेतला गेलेला आहे. या भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या इतर उमेदवारांनी या निवडांवर आक्षेप घेतलेत, म्हणून सद्यस्थितीत संबंधित नियुक्ती आदेश रोखले गेलेले आहेत. आता जिल्ह्यात चौकशी आणि सुनावणी होणार आहे. तरीसुद्धा एकूण निवडीतून 92 अंगणवाडी सेविका आणि 160 मदतनीस यांना नेमणूक पत्र देण्यात आलेलं आहे. आता अमरावती जिल्ह्यातील जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पनिहाय आक्षेप नोंदवलेली पदसंख्या आता आपण पाहूया. आता अंगणवाडी सेविकांसाठी 22 आक्षेप नोंदवले गेलेले आहेत, तर वरुडमध्ये 2, अमरावती प्रकल्पामध्ये 5, दर्यापूर प्रकल्पामध्ये 2, धामणगाव रेल्वे प्रकल्पामध्ये 3, भातकुली प्रकल्पामध्ये 5, नांदगाव खंडेश्वर प्रकल्पामध्ये 1, चिखलदरा प्रकल्पामध्ये 2 आणि धारणी प्रकल्पामध्ये 2.
याप्रमाणे एकूण 22 जागेवर अंगणवाडी सेविकांच्या जागेवर आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे. तर मदतनीसच्या 23 जागेसाठी आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे. अमरावती प्रकल्पासाठी 15 मदतनीसच्या जागेसाठी आक्षेप नोंदवला गेलेला आहे. दर्यापूर प्रकल्पामध्ये 5, मोर्शी प्रकल्पामध्ये 2 आणि चांदूर रेल्वे प्रकल्पामध्ये 1 अशा प्रकारे मदतनीसच्या जागेसाठी आक्षेप नोंदवला गेलेला आहे. अंगणवाडी मदतनीस व सेविका यांच्या नियुक्तीवर आक्षेप आल्याने निवडीनंतरही त्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. अन्य उमेदवारांकडून घेण्यात आलेल्या आक्षेपांची चौकशी करण्यात येणार असून त्यानंतरच नियुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे, असे जिल्हा प्रशासनाकडून माहिती मिळते. तर माझ्या नवीन मैत्रिणींनो, तुम्ही जर या जागेसाठी फॉर्म भरलेला असेल आणि तुमची नियुक्ती पण रखडलेली असेल तर लवकरच त्या नियुक्तीवर सुनावणी होऊन लवकरच योग्य न्याय तुम्हाला मिळेल. आणखी एक महत्त्वाची सूचना ताईंनो तुमच्यासाठी की तुम्हाला कोणत्याही प्रकारचे GR लागत असतील, कोणत्याही विभागाचे लागत असतील, तरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन शासनाचे GR या ग्रुपला जॉईन व्हा. त्या ग्रुपवर रोज मी एक नवीन GR टाकत असते, तर होऊ शकते तुमचा पण त्या GRमुळे फायदा होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. भरपूर लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. असेच आनंदी रहा आणि शिकत रहा.